ओ एम रुपनर माध्यमिक विद्यालय बाभळे, तालुका शिंदखेडा वार्षिक स्नेह संमेलन व पारितोषिक वितरण समारंभ नृत्य आविष्काराने उत्साहात संपन्न. शिंदखेडा तालुका अहिल्याबाई होळकर सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक मंडळ बाभळे संचलित ओ एम रुपनर माध्यमिक विद्यालय बाभळे येथे जल्लोष दोन हजार पंचवीस स्नेह संमेलन उत्साहात संपन्न झाले. संस्थेचे पदाधिकारी व प्रमुख अतिथींचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन शिंदखेडा पोलीस स्टेशनचे निरीक्षक बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाले. प्रतिमा पूजन व वृक्षपूजन माननीय पंकज भाऊ कदम, माननीय शिक्षण व आरोग्य सभापती, जिल्हा परिषद धुळे, संस्थेचे अध्यक्ष आप्पासाहेब लखन रुपनर, सचिव आप्पासाहेब इंजिनियर मनोहर रुपनर, खजिनदार आप्पासाहेब विकास रुपनर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून अगस्तमुनी माध्यमिक विद्यालय कलमाडीचे मुख्याध्यापक श्री S A Kadam sir, Pravin More, panchayat समिती शिंदखेडा, doctor R G Khairnar sir, Mangaldas Bhamre, Arjun Patil, P N Khairnar, Chandgad sarpanch Manohar Akhadmal, Chandgad शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश आखडमल, भरत आखडमल, बाभळे उपसरपंच भरत पाटील, वाघाडे खुर्दचे मनोज जाधव, शाळेचे मुख्याध्यापक भटुराजे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी व पंचक्रोशीतील मुख्याध्यापक, प्रतिष्ठित नागरिक, पालक, माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्नेह संमेलनाचे सूत्रसंचलन अमोल साळुंखे यांनी केले, तर आभार प्रदर्शन उषा माळी यांनी केले.